नमस्कार, विशेष बातमी समोर येते. पारे केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न. स्पर्धेत 16 शाळा सहभागी. ज्ञानाचा प्रकाश देण्यात दिवा अखंड तो जळतो. जीवनाचा अर्थ खरा गुरुमुळेच कळतो. आयुष्याच्या कोऱ्या कागदी सजते सुरेख नक्षी, गुरूंच्या ठाई घडते शिष्य इतिहास आणि साक्षी. हे शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना सक्षम करण्यासाठी विविध माध्यमातून मार्गदर्शन करत असतात. असाच एक उपक्रम सांगोला तालुक्यातील पारे जिल्हा परिषद केंद्र शाळा अंतर्गत शालेय क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. क्रीडा स्पर्धेचा शुभारंभ सकाळी गावातील प्रतिष्ठित नेते मंडळींच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी सरपंच संतोष पाटील, माजी सरपंच मधुकर गोरड, युवा नेते सत्यवान गायकवाड, मेजर बाळासाहेब गेजगे यांच्यासह पालकवर्ग उपस्थित होता. विशेषतः पारे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा अंतर्गत सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांनी हम होंगे कामयाब या संचलन करण्याचे गीत मुख्य आकर्षण ठरलंय. या स्पर्धेसाठी इयत्ता पहिली व दुसरी यांचा लहान गट, इयत्ता तिसरी ते पाचवी मध्यम गट व इयत्ता सहावी ते आठवी साठींचा मोठा गट असे गट पाडण्यात आले होते. यामध्ये विविध खेळांचा समावेश करण्यात आला होता. अत्यंत चुरशीच्या या क्रीडा स्पर्धेत दिवसभराच्या खेळाडूंच्या चेहऱ्यावर उत्साहाला बक्षीस वितरण कार्यक्रमात आणखी झळाळी मिळाली. विशेष लंगडी खेळामध्ये लहान मुली गट प्रथम क्रमांक नराळे जिल्हा परिषद शाळा, तर द्वितीय क्रमांक हबिसेवाडी, तर लंगडी खेळामध्ये लहान मुले प्रथम क्रमांक हबिसेवाडी शाळेचा, तर नराळे जिल्हा परिषद शाळा क्रमांक पटकावला. तर कबड्डीमध्ये मुलांच्यामध्ये प्रथम नराळे तर हबिसेवाडी द्वितीय क्रमांक पटकावलाय. तसेच कबड्डीमध्ये मुलींच्यामध्ये प्रथम हबिसेवाडी, द्वितीय गावडे कोळसे वस्ती शाळा. 100 मीटर धावणे मुली प्रथम क्रमांक प्रीती देवकते काळेवाडी शाळा, तसेच द्वितीय क्रमांक समृद्धी इंगवले नराळे शाळा. विशेषतः मुलांच्यामध्ये प्रथम क्रमांक श्रीकृष्ण बिचुकले हंगिरगे शाळा, तर द्वितीय क्रमांक मयूर वाघमारे नराळे शाळा. तसेच 200 मीटर धावणेमध्ये मुली नम्रता पवार पारे, द्वितीय क्रमांक समृद्धी इंगवले, तर मुलांच्यामध्ये श्रीकृष्ण बिचुकले नराळे शाळा, द्वितीय क्रमांक आदित्य साळुंके पारे शाळा. विशेषतः बुद्धिबळ खेळामध्ये साक्षी गोयकर यांनी गोयकर वस्ती शाळांनी विजय प्राप्त केलाय. तसेच लंगडी मोठा गट मुलांच्यामध्ये प्रथम क्रमांक नराळे शाळेने तर द्वितीय क्रमांक हबिसेवाडी शाळेने पटकावलाय. मुलींच्यामध्येही नराळे व हबिसवाडी शाळेने वरील पद्धतीनेच क्रमांक पटकावले आहेत.
खो खो खेळात मुलामुलीमध्ये नराळे शाळेने प्रथम क्रमांक तर द्वितीय क्रमांक हबिसेवाडी शाळेने मिळवला आहे. तसेच कबड्डीमध्ये मुलांच्यामध्ये प्रथम क्रमांक नराळे शाळा, द्वितीय क्रमांक हबिसेवाडी, मुलींच्यामध्ये प्रथम क्रमांक हबिसेवाडी शाळेने, द्वितीय क्रमांक नराळे शाळेने पटकावला आहे. विशेषतः 100 मीटर धावणेमध्ये मुलांच्यामध्ये प्रथम क्रमांक चंद्रकांत मोरे, नराळे शाळा, द्वितीय क्रमांक वैभव वगरे, हबिसेवाडी शाळा, तर मुलींच्यामध्ये प्रथम क्रमांक गौरी यादव, नराळे शाळा, द्वितीय क्रमांक अनुष्का दुधाळ, हबिसेवाडी शाळा. तसेच 200 मीटर मुलांच्यामध्ये आर्यन वाघमोरे, नराळे शाळा, मुलींमध्ये प्रथम क्रमांक ऋतुजा निकम, नराळे शाळा, द्वितीय क्रमांक मोनिका वगरे, हबिसेवाडी शाळा, तर बुद्धिबळ स्पर्धेमध्ये वेदसी लंबे ही विजयी झाली. वरील सर्व विद्यार्थ्यांनी दिवसभरात अत्यंत लक्षवेधी कामगिरी करत सांघिक व वैयक्तिक बक्षिसांची लयलूट केली आहे. विशेषतः CBS news मराठीचे मुख्य संपादक व पारेगावचे सुपुत्र चांदभैया शेख यांच्यासह मान्यवरांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण करून क्रीडा स्पर्धेची सांगता करण्यात आली आहे. क्रीडा स्पर्धा यशस्वी करण्यासाठी केंद्रप्रमुख राहुल चंदन शिवे, क्रीडा विभाग प्रमुख श्री विठ्ठल अनुसे, नियोजन प्रमुख अशोक सावंत यांच्यासह लक्ष्मण भोसले, विश्वास यादव, तानाजी चव्हाण, मंगेश सराटे, शैलेश वरखडे, दिलीप भोये, बाळूताई आवटे, अर्चनाताई जमजाळ, मंगलताई माने, कल्पनाताई होनमाने, अपर्णाताई अभिवंत, अमोल कांबळे, ज्ञानेश्वर डोंगरे, सिद्धेश्वर कांबळे, हर्षद मरसकोल्हे, प्रवीण मडावी, शांताराम मडावी, गणेश सुरवसे, भुजंगराव नवोड, रघुनाथ चौधरी, गणेश सुरवसे, तानाजी चव्हाण, शैलेश वरखडे, दिलीप भोई, मंगेश जाधव, पंकज सर, किशोर बोर्डीकर, स्मिता शिंदे, तात्यासाहेब देशमुख सर, सिद्धेश्वर कांबळे, विनोद बेंडकुळे, क्रांतीलाल बहिराम यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी पारे पंचक्रोशीतील शेकडो पालक व ग्रामस्थ उपस्थित होते. विशेषतः पंच, गुणलेख, भोजन समिती, आरोग्य समिती, सत्कार समिती, मुख्य क्रीडा नियोजन समिती यांनी नियोजनपूर्वक उत्साहात संपन्न झाल्या. क्रीडा स्पर्धेचं सूत्रसंचालन तुकाराम वाघमोरे गुरुजी यांनी केलंय. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.